नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. येणाऱ्या दत्त जयंतीनिमित्त मी गुरुचरित्राचे पारायण सुरू केले आहेत, तर त्याची पूजा मांडणी कशी करायची आपण थोडक्यात बघूया. सर्वात आधी आपण दीप प्रज्वलित करून घेऊया आणि त्याचे पूजन करून घेऊ. त्याला फूल वाहून त्यानंतर आपण ताटामध्ये स्वामींची मूर्ती आणि त्यांच्या पादुका घेऊन त्याचा अभिषेक करून घेऊ. अभिषेकसाठी मी पंचामृत वापरलेले आहेत. हे पारायण केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि आपले इच्छित कार्य पूर्ण होते. आता आपण स्वामींचा अभिषेक करून त्यांची मूर्ती स्वच्छ कपड्यांनी पुसून त्यांना वस्त्र व माळ घालूया. आणि त्यांच्या पादुकांचाही अभिषेक करून आपण स्वामींना व त्यांच्या पादुकांना अष्टगंध लावून घेऊ. आता कलशासाठी आपण तांब्यावर स्वस्तिक काढून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून फूल, रुपया आणि सुपारी टाकून घेऊ. त्यानंतर हळदी कुंकू वाहू. आणि आता खाली प्लेटमध्ये तांदूळ घेऊन त्याला आंब्याचे 5 पानं लावून त्यावर नारळ ठेवून घेऊ. आणि आता आपण कलश स्थापन करून घेऊ. कलशाची पूजा करून घेऊ. त्यावर हळदी कुंकू, अक्षदा आणि फूल वाहू. आपण बघू शकता 7 दिवस आपण ज्या माळीने जप करणार आहोत त्या जपमाळीचा आपण पूजा करून घेऊ. आपण बघू शकता इथं गुरुचरित्राचा ग्रंथ आहे. आपण त्या ग्रंथाच्या खाली पूजा करून ग्रंथाची पूजा करून घेऊ आणि त्यावर अक्षता व फूल वाहून घेऊ. त्यानंतर आपण स्वामींच्या फोटोची ही पूजा करून घेऊ. आता आपण स्वामींना दुधाचा नैवेद्य दाखवून घेऊ आणि ग्रंथाला खडी साखरेचा आणि आपल्याकडे जे काही फळं उपलब्ध असेल त्या फळांचा नैवेद्य दाखवून घेऊया. हे पारायण केल्याने आपले सर्व इच्छित कार्य पूर्ण होत असते. असे हे पारायण आहे. पोथी वाचण्याच्या अगोदर आपण आपल्याला संकल्प करावा लागतो. संकल्पासाठी हातात अक्षदा, त्यावर हळदी कुंकू व फुलाच्या पाकळ्या घेऊन त्यावर थोडं पाणी टाकून आपल्या मनात जी इच्छा आहे ती बोलायची असते आणि संकल्प सोडायचा असतो.
पोथी वाचायच्या अगोदर आपल्याला गायत्री मंत्र आणि Shri Swami Samarth या मंत्राचा एक एक माळ जप करावा लागतो. आणि त्यानंतर आपण अध्याय वाचायला सुरुवात करू शकतो. अध्याय वाचायच्या आधी आपल्याला गणपती अथर्वशीर्ष वाचावं लागतं. आपण बघू शकता अशा प्रकारे पूजा मांडलेली आहे. त्यानंतर अध्याय किती वाचायचे हे ग्रंथामध्ये दिलेले असतात, रोज किती अध्याय वाचायचे असतात म्हणून. आणि ते अध्याय वाचून झाल्यानंतर आपण पोथीची आरती करून घेऊया. सर्वांना जय.